पालखी नगर प्रदक्षिणा व पुजारी कीच प्रवेशानंतर श्री यल्लमा देवी यात्रेची सांगता. पुढील यात्रा याच वर्षात दिनांक 26 डिसेंबर ते दिनांक 30 डिसेंबर 2024 पर्यंत भरणार. श्री यल्लमा देवीच्या यात्रेचा तिसरा दिवस हा किचाचा दिवस असल्याने देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व स्वप्नील कोळी यांनी रात्रीच देवीची पूजा व मनमोहक व आकर्षक अशी आरास केले होती. देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी हे घोड्यावर बसून आपल्या बरोबर भल्या पहाटे श्री यल्लमा देवीची व परशुरामाची पालखी घेऊन पालखीसोबत देवीच्या मूर्ती असलेले मानाचे झग घेऊन नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडले होते. जतचे संस्थानिक श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्यावर देवीची पालखी नेण्यात आली. यावेळी देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी, पालखीचे मानकरी श्री बाळासाहेब बाबुराव कोळी, झगाचे मानकरी श्री सुभाष कोळी व कारजनगी येथील ललिता कांबळे यांचे स्वागत श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे, सचिव श्रीमंत ज्योत्स्ना राजे डफळे, श्रीमंत उर्वशी राजे डफळे यांनी केले. त्याचप्रमाणे पालखीतील भगवान परशुराम यांची पूजा व देवीच्या झगाची पूजा करून देवीची खणा नारळाने ओटी भरली. तसेच मानकरी यांचा मानसन्मान केला. त्यानंतर देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी यांनी देवीची आरती केली. जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील साळुंके यांनी या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी ग्रामस्थ व मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.